मित्रांनो, आंधळीकरांचा सुलतानने एक नंबर केलेला आहे आणि आज मुंगळासोबत पाहिला. बाबा नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार.
आज एक नंबर केला सुलताननं आणि सुंदर अशी मुंगळाची आणि सुलतानची जोडी पाहिली, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
काय ना हाय हे आम्हाला समाधान आहे.
बर,
ह्याच्यापेक्षा आता काय सांगायचं, चांगलं झालं, बस समाधान आहे.
चांगलं झालं. सुलतान अं, कुठला एक्झॅक्टली, गाव कोणतं?
आन- आंधळी.
आंधळीचं आहे.
हा, आंधळीचं
अं, कुठून घेतलेलं त्याला, कसं काय?
सगळं गावात.
तडवळे गावातून. किती वयाचं असताना घेतलेलं काय?
ती आदतच असताना, बारीक असताना घेतला. आता तो अं, दुसरा तिसरा दात पडला.
बर बर बर. तुम्ही काय कायम असता काय सुलतान सोबत?
हो, आमचं इथं आपलं सगळं पोरं सगळं सगळं आंधळी.
बर बर बर. सुलतानची कुठे कुठे मैदान झालेत काय?
मग दहावीस मैदान त्याचे जिंकलेले.
बर, काय सांगाल, अं, एक अं, जबरदस्त लढत होती फायनलला, काय डोळ्याचं पारणं फेडलंय शंभर टक्के.
हा हा जबरदस्त. हा पारणं फेडलंच ते नाही का राहिलं तेव्हा.
हा
आणि आम्ही लांबनच वराडतोय, सुलतान बाग ये, सुलतान बाग वड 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 आलाच तो आणि येतोच.
बर.
फक्त आपण समोर असं त्याला दिसलो का नाही, सुलतान ह्या फाटीतनं आपला पळणार आहे, तिथं फक्त सुलतानला दिसलं, सुलतान ऑटोमॅटिक तो आपल्यापर्यंत पोच होतोच.
बर बर, म्हणजे फक्त समोर थांबायचं, फक्त बस.
फक्त समोर थांबायचं असं, ते जिथं ज्या फाटीत गाडी लागली तिथं थांबायचं, तो तिथनं आपल्याला बघतोच आपण हाय असं उभा, ते खेचीतच येणार.
हा बर.
कोण बी असला तरी त्याला ब- भांग पाडूनच ते मधनं निघून येणारच.
म्हणजे बैलाला पण कळतं शंभर टक्के.
हा, मालक आपलं पुढे आहे तिथं पोहोचलंच पाहिजे.
म्हणजे अं, म्हणतात ना ते खिलार जनावर सगळ्यात हुशार, ते तसं कळतंय त्यांना.
ते सरगरी जात आहे. हा, सरगरी जात.
सलगरी जाते तेच, पण हुशार असतात शंभर टक्के ते जनावर, ज्ञान लय याचं.
हा, हुशार आहे लय, ते- त्याला ज्ञान किती आहे पहिल्यापासून हे शिकवण आहे ते त्याला लहानपणीपासून.
म्हणजे लहानपणीपासून तुम्ही असंच
एकदा फक्त दोनदा घोड्यावर फक्त पळवला, ह्याच्यापेक्षा मग काय नाही, मग बैलच घालतो.
बर बैलच घालता फक्त बस.
दहावीस ते म- मैदान ते झाले त्याचे एक नंबरचे.
पहिलं गोडी बरोबर ट्राय केलं का कसं काय, म्हणजे पळावायचं?
हा, घोड्यावर आपलं घोड्यावर पहिले
हा, अं, त्यांना काय सरळ वगैरे पळायला शिकला का?
सरळ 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 वाकडं तिकडं नाही.
बर बर
ह्यो कधी कोणाला बाहेर जाऊन बी देत नाही, स्वतः बी जात नाही.
बर.
जर दुसऱ्यानं दाबलं, अगदी रेटाना सारखा दाबत राहिला तर फक्त कुठंतरी तो आत सरतो.
हा बर बर.
असं नाही तर दुसऱ्याला बी जाऊन देत नाही तो, त्याची ती लाईन धरून ते पळतच असतो.
म्हणजे त्याचं जे टेक्निक आहे त्यानं पळत असते.
हा, तेवढं ते पळतच असतो.
ड्रायव्हर पण भरपूर अवलंबून असते, काय सांगाल म्हणजे?
हा, ड्रायव्हर असं एकच नसतोय आम्हाला.
बर
आंधळी शरद बी आमच्याकडे असतात, शरद ड्रायव्हर ते बी असतात आमच्याकडे.
बर बर
ते महाराष्ट्र हिंदी केसरीच आहेत ते, ते असतात.
बर
मग आता इकडचा बैल मुंगळा लागला झालं त्यांचा ड्रायव्हर, म्हणजे जिकडं जसं जाईल त्या पद्धतीनं ड्रायव्हर भेटतो, जसा बैल असेल असं.
बर. पेडगाव मैदानामध्ये
पण कोणाला बी तो रा- कुठला ड्रायव्हर असला तरी तो अ, ठामपणे तो राहतोच.
राहतो.
कसला ड्रायव्हर असला फक्त बैल लागला पाहिजे चांगला.
त्याला.
सुलतानला काय कानात वगैरे सांगितलेलं का काय बाबा आज एक नंबर झाला पाहिजे?
नाही काय नाही काय समाधान आहे का तसलं नाही काय <laughs> तसलं नाही काय, फक्त त्याला आपण दिसलं पाहिजे की मालक आपलं तिथं उभा इथं.
हा, आज बर
मी कधी खाली जात नाही, कव्वा सुट्टीला खाली मी जात नसतो. मी फक्त फाटवलंय तर त्याला दिसण्यासारख्या जागेवर थांबतो.
बर. आज कुठं काय डोंगरावर थांबलेलं आहे?
नाही ते समोरच तिथं खाली तळवाटायला असं समोरच असतो.
बर बर. हा हा. आणि ताकदीचं बैल अं, वाटतोय असं, म्हणजे एकदम देखणं आहे असं, एकदम देखणं आहे सलगरीचं.
देख ना एकदम देख सरकारी जात आली ती, ही काय दुसऱ्या जातीसारखी नव्हती, मैसुरी किंवा असं तसल्या जात नाही.
हा, आणि टिकून पळते चांगली, चांगली पळते टिकून.
हा टिकून हा पीड एकदा पेटला की ते इजत नसतो.
हा.
सरकारी जात आहे ज्याला ते एकदा पेटला की इजत नसतो लवकर. आणि हे दुसरी जात आहे ती इजते थंडीच्या दिवसात पावसाळ्यात ती इजते, पण ही इजत नसतो.
आता सध्या उन्हाळ्यात कसं काय, किती दिवसांनी बाहेर काढताय वगैरे काय?
अहो काय चार आठ चार दिवसालाच पळतोय तो, चार दिवसाला जाईल तिथं हायच राहतोयच असं आहे.
बर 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 बर
अगदी नाही समज जवळ त्याच्या वासरू जरी जोडीचं पळालं तरी किमान गट तरी तो काढतच असतो.
बर. गट काढतो शंभर.
पण कधी कुठल्या मैदानावर ऑफिस घेऊन न गट काढता घरी पोचलाय कवाच नाही, का कधीच नाराज करत नाही.
हा, नाराज नाही केली.
खोंडावाल्याला कसं गट काढला तरी समाधान ते मस्त, कारण आतापर्यंत मला गावलाच नाही तर त्याची अपेक्षा असते ना.
आणि एक प्रकारचं त्याच्या डोळ्यात पण समाधान वाटते की बाबा आज मी मालकाचं नाव केलंय शंभर टक्के.
<laughs>
काय सांगाल त्याबद्दल? त्याला त्याला पण कळतंय आज एक नंबर केलाय.
त्याला कळतं, त्याला कळतं काय होती मुलाखत याला पोर पोर आमच्यातले सगळे येतात तिथे निकाल लागत मला काही
हा, शंभर टक्के. नाही असं जाऊ दे. अं, भारी बोलला तुम्ही आणि तुमच्या अशी जोडी तुमची गुलालात राहील हीच आशा करेन.
राहावे अशी अपेक्षा आहे, बाकी याच्यापेक्षा काय नाही.
आणि अं, असंच सुलतान तुमचं नाव करेल.
नाव व्हावं, पैसा असा येईल किती आणि जाईल किती, पण फक्त नावाचा डोक्यात राहतंय आपल्या. काय राहतंय की कुठेतरी आपलं नाव राहावं आंधळीचं, अशी एक भूमिका आहे आपली.
टिंगवरेच्या मुंगळानं आज एक नंबरचा मानकरी ठरलाय बघा. दादा, पहिल्यांदा अभिनंदन तुमचं, एवढं मोठ्या मैदानात एक नंबर मिळवणं म्हणजे काय जोक नाही.
नमस्कार. Thank you.
काय सांगाल त्याबद्दल, आजच्या विजयाबद्दल काय सांगाल?
आजच्या वेद विजयाबद्दल पायरा रात्री जाता आंधळी या सुलतान बरोबर विशाल दही ह्याचा इथं आंधळी त्यांनी केला पायरा.
बर. अच्छा. बर.
गाडी गटाला बी सुट्टी पळाली, सीमेला बी फायनली सुट्टा केला.
फायनलला कितव्या तासावर होते आणि गटाला आणि सेमीला कुठल्या तासावर होती गाडी?
गटाला चार नंबर तासावर, नंतर सीमेला च- पाच नंबर तासावर आणि नंतर फायनलला आठ सात नंबर तासावर पळाली.
बर. सात नंबर तासावर, म्हणजे कडनच होते एक प्रकारे.
कडक
काय एखाद्या सर्वसामान्यांचा बैल ज्यावेळेस फायनलला राहतो काय आनंद असतो तो?
आनंद काय आता सगळ्या सगळ्या सगळ्या
बर. मुंगळा कुठला एक्झॅक्टली सांगा की जरा, व- जरा माहिती सांगा की मुंगळाची.
ते वासरू ते पुण्याला आहे, ते आमच्यापाशी असतात सा सांभाळाय.
बर.
पुण्याचं सरपंच आहे तो विशाल, शुक्रापूर त्यांचं आहे वासरू आमच्यापाशी असतं.
बर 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 बर. म्हणजे पुण्याचं वासरू आहे आणि तुमच्यापाशी सांभाळणं असते.
हां,
कशा प्रक- प्रकारे सांभाळणी वगैरे असते त्याचे दिवसभराचं रुटीन वगैरे काय सांगाल ते?
सांभाळणी काय सकाळचं पेन खोराक असते त्याला.
बर.
नंतर ना मैदान जर नसलं तर मग पाहुणे एखादी असते.
मला वाटतं मागच्या वर्षी पेडगावचं मैदान झालेलं, तिथं पण राहिलं, गट पास केलेलं काय ना मुंगळानं?
नाही नाही, आता दुसरा झाला आहे, आता दुसरा झाला.
आत्ता दुसरं झालंय. बर बर बर.
हे मग ते आदतमध्ये चार पा सहा सहा मैदानात पाच पाच गुलाल घेतलं.
बर.
त्याच्यानंतर दात लावला. हे पहिलंच दुसऱ्यातलं पहिलं मैदान आहे, पहिलं.
दुसऱ्यातलं पहिलंच मैदान आहे. बर. दात लावल्यावर काय कमी आलेलं का थोडं स्पीड वगैरे?
नाही नाही, आम्ही पळवलाच नाही ना, पळवाय नसतो महिनाभर.
पळवलाच नाही का बरं? का म्हणजे?
नाही, त्याला ते हेच असतं ना आपल्याला, जसं ते बारक्या पोराला दात निघायला लागल्यावर ते त्याला हे होतं तसं त्याचं आहे.
बर बर बर. कुठल्या खांदी पळतो कसं काय बघ मुंगळा?
उजवीनं फुल पब्लिकनं बाहेर पडणार, पब्लिक जास्त पाहिजे.
बर
आणि डावीनं पब्लिक कसं चालतं काय, दोन्ही खाली बाहेर पळतो, डावीचा खांदा सबंध आहे.
बर बर. आज काय अं, वाटलेलं का एक नंबर करेल? कारण फायनलला नामांकित नंदी होते सर्व. अं, काय सांगाल त्याबद्दल म्हणजे?
त्याला काय समजा समजा संघ जुळून आले होऊ शकतो त्याला काय.
होऊन जाते हा.
हां, नियोजन चांगलं झालं होणार की, नियोजन चांगलं झालं होणार.
बर बर. मैदानाबद्दल काय सांगाल? फाटी वगैरे एकदम पेडगावची म्हणजे?
नाही, तासही तासही आम्ही पहिल्यांदा मथुर आणि त्याच्याने एक नंबर केला तवा बी आलतो ना.
बर.
ते तासही एक नंबर आहे, ते मैदान एक नंबर केलं, नियोजन चांगलं होतं.
मग त्यावेळेस इच्छा होती का ज्यावेळेस मथुर आणि तेजाने एक नंबर, आपला पण बैल कधीतरी एक नंबर करावा?
नाही, त्यावेळेस पुसेगावला पहिल्यांदा मैदान झालं त्यावेळेस वाटत होतं आपलं बी एखादं वासरू पळावं, फायनल राहावं, ते आज राहिलं.
हा. आज राहिलं. म्हणजे आतापर्यंत त्याचे किती फायनल झालेत का आज पहिलेच आहे कसं काय?
आदतमध्ये पाच झाली आणि हे आता सहावं वर्षातलं पहिलं.
हा. बर बर. कुठली कुठली मैदान झालेली कसं काय?
मायणीचं एक झालं, नंतर ना विट्या बसलं, विट्या बसलं एक, नंतर ना हजार माची एक, आणि अजून खरसुंडी एक, आणि अजून एक मैदान झालं.
बर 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 बर. दुसऱ्यातलं पहिलंच.
दिवसातलं पहिलं मैदान आहे. दात लावून मात्र दोन दोन महिने झाले.
बर बर.
महिनाभर काय काढलाच नव्हता.
बैल कुठली जा जात वगैरे कुठली आहे कसं काय?
प्युअर खिलार आहे, प्युअर खिलार.
खिलारी आहे का? ब्लॅक आहे पूर्ण का?
हां,
अशी म्हणजे अं, बैल म्हणजे त्याच तोंडाची जी रचना आहे म्हणजे एकदम अं, देखणं आहे एकदम रूप असं म्हणजे काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे असं बघावं असं वाटतंय ते.
आता म्हणजे आदत आदतमध्ये एवढी तब्येत नव्हती, दात लावल्यापासून तब्येत झाली तयार.
बर बर. काय काळजी कशा पद्धतीने घेतली म्हणजे तब्येत करायला त्याची, सराव वगैरे के सर्व महत्वाचं?
काय काय झालं, ह्याला फेर नव्हतं ना, बंदीत वासरू आमच्याकडे आलतं.
बर बर.
ते ल ह्याची लंपीची.
बर.
त्यात ते आम्ही गटू फायनलला ही घेऊन जात होतो. आम्हाला वाटत नव्हतं पळलेलं ही घाटात पळालेलं वासरू. एक दोनदा ह्याच्या लक्ष पळाला मेजरच्या तोंडोलीच्या, ते सुरुवातच झाली.
बर.
पहिल्यांदा आम्ही गटू फायनलला ओपनच्या मैदानात आणलं होतं, फरकानं गट काढला होता.
बर.
तेव्हापासून ती सुरुवातच झाली.
पायऱ्याला वगैरे काय अडचणी वगैरे काय कसं काय म्हणतात मग बैलगाडी मालक वगैरे?
पायऱ्याला पण अडचण येते, ते पैसे देऊन देत नाही.
बर बर. किती काय काय वायदे वगैरे किती मागितले अंदाजे?
काय त्यांना मागा चाळीस पन्नास सत्तर गट गावात नाही ते पंच्याहत्तर म्हणतोय.
हा हा मग बर, मग तुम्ही काय सांगता त्यांना?
काय सांगा, नाही दिला विषय संपला की आपण दोन नंबर मध्ये पळ, दोन नंबरचा बैल पळतो ते असं पळायचं आणि एक नंबर करा, त्याला काय सांगा.
दोन नंबरचा घेऊन पळणारा जो करतो तोच खरा म्हणजे त्यात धमक आहे असं दा सिद्ध होतं.
हां,
अं, तर अं, सकाळपासून रितसर झालं मैदान एकदम.
विसर झाला.
पब्लिकनं पण साथ दिली व्यवस्थित.
हो,
पब्लिकच्या आतनं एक तास होती गाडी.
हां,
अं, गटाला आणि सेमीला कुठं तर लक लागलं म्हणावं लागेल, कारण मधनच होती ना गाडी.
मग
काय सांगेल ते थोडं नशिबाचा भाग पण महत्वाचा असते.
नशीब बी असते ना. आता आम्ही हे चौथं पाचवं मैदान आहे, आम्ही गट कडून काढतोय, सेमी बी कडून येतोय.
बर. बर. बर.
एक तर बैल तर टोंगळा करतो ना तर पब्लिक तर टोंगळा करते.
बर.
त्या दिवशी मधनं गाडी होती अं, कोरेगावमध्ये. बैल जशी गाडी तिरकी सुटली तशीच गाडी वासरा वासरा तासात गेली कोरेगावमध्ये.
बर.
वासर पडलो मग पाहायला लागलो. त्याच्यानंतर एक सात आठ दिवस बसून होतं, कवर झाले होता. मग
सर्व मित्र परिवार वगैरे अं, किती जण असता तुम्ही म्हणजे सोबत वगैरे कसं?
आम्ही दहा दहा जण असतो वासराला, दहा जण असतो.
बर बर. बैल आत्ता कुठे आहे एक्झॅक्टली, कुठल्या गावात आहे कसं काय?
ही अं, आटपाडी, आटपाडी बस.
आटपाडी म्हणजे सांगली भागात आहे का?
हां, म्हणजे आमचा तालुका आटपाडी, लिंगेवरी गावात.
बर बर बर. आज काय फोन बिन आले का फायनल जिंकल्यावर मित्र?
फोन अजून तर नाही तर चालू होते आता काय फोन अजून माहीत नसेल घरचे म्हणजे गावालेच नाही.
बर बर. काय जल्लोष काय असणार आज?
जल्लोष काय आता सगळे लय जल्लोष करून बी चालत नाही ना.
हा ते
आज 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 दंड थापाल तर उद्या मार बी खाऊ शकतो आपण, त्याचं काय नाही. हां,
सुलतान बद्दल काय सांगाल आज एवढं नामांकित बैल आहे तसं तो.
बैल बैल ते एक नंबर, बैल एक नंबरच पळतो, त्याचं काय नाही.
बर.
बैलाला नाव ठेवायसारखी जागा नाही, एक नंबरच बैल पळतो.
परत बघायला भेटेल का जोडी आपल्याला?
निकाला भेटणार की शंभर टक्के.
शंभर टक्के. निकालाला काय
निकालाला बैल तर हे लईच वाढूनच पाहणार सरस सरस.
सरसच आहे एकदम. आणि फायनल काय स्पीड लागलं हो, जबरदस्त, म्हणजे काय बोलायलाच नको.
लईच वासराला गटाला कमी पळतो, सेमी फायनल जास्त वाढवूनच पाहणार, आता तसं ठेवावं लागणार हा.
हा म्हणजे जशा पद्धतीने सवय त्याला.
मोर्चा मोर्चा जसा बैल पळेल तसं वासरू पळतं.
बर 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 बर.
असं आहे.
अं, चालतंय दादा, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि असंच मुंगळा गुलालात राहील आणि इथून पुढे तुमचं नाव करेल हीच आशा करतो.